हा एक स्वर आहे. ओके, हा स्वर आहे, त्यातही हा एक स्वतंत्र ध्वनी आहे आणि तो स्वतंत्र ध्वनी असल्याकारणाने त्याला स्वतंत्र अक्षर आहे, जे की या फॉर्ममध्ये आपण लिहितो ऋषीच्या रू फॉर्ममध्ये आणि मात्रेच्या या फॉर्ममध्ये. आता स्वतंत्र ध्वनी आहे, स्वतंत्र अक्षर आहे, म्हणून त्याची मात्रासुद्धा कशी आहे, स्वतंत्र आहे. ही मात्रा त्याची आपण देत असतो. ओके, तर याचा उच्चार करून बघा तुम्ही, रू किंवा री, ऋषीचं रू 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 किंवा री री, हे कोणत्याही पद्धतीचा उच्चार करून बघा. ह्या जो उच्चार आहे हा थोडा गडगडीत होतो. ओके, जीभ कशी होत असते आपली, थोडी गडगडीत गोलसर होत असतो हा उच्चार आणि थोडं व्हायब्रेशन क्रिएट करत असतो. ओके, म्हणजेच ह्या रूचा उच्चार कसा आहे, थोडा गडगडीत गोलसर आहे. जसं की आपण इंग्लिशचे काही वर्ड घेऊ, इंग्लिशचं उदाहरण घेऊ, री RI री याप्रमाणे किंवा RU रू याप्रमाणे याचा उच्चार होत असतो. ओके, जसं की फॉर एक्झाम्पल ऋषी, ऋतू, मृत्यू, कृपा, ऋषभ, कृतज्ञ, स्मृती, ऋण, ऋतू हे शब्द आहे. ह्या शब्दांमध्ये अशा ऋषीचा ऋकार आहे. एक तर स्वतःच्या फॉर्ममध्ये आहे, नाहीतर त्याच्या मात्रेच्या स्वरूपामध्ये आहे. ओके.